नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आज अतिशय महत्त्वाची आणि गुड न्यूज म्हणजे सेकंड फेजची जे काही आपण प्राधान्यक्रम लॉक केले होते त्या अनुषंगाने सेकंड फेजची यादी कधी जाहीर होईल या संदर्भात वारंवार विचारणा होत होती. त्या संदर्भामध्ये अतिशय गुड न्यूज अशी आहे की थोड्याच वेळापूर्वी पवित्र पोर्टलच्या अधिकृत संकेतस्थळावर विदाऊट इंटरव्ह्यू म्हणजे विना मुलाखतीच्या जे काही आस्थापना होत्या त्याची यादी पब्लिश करण्यात आलेली आहे आणि लवकरच पुढील एक 4 ते 5 दिवसात किंवा आठवडाभरामध्ये विथ इंटरव्ह्यूची सुद्धा यादी पब्लिश केली जाणार आहे. त्यामुळं या शिक्षक भरतीमध्ये विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये ज्या ज्या उमेदवारांची निवड झाली, सिलेक्शन झाले, अशा सगळ्या शिक्षकांचं Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलकडून मनापासून अभिनंदन, खूप सारं कौतुक, खूप खूप सदिच्छा आणि प्रशासनाचं पण खूप खूप धन्यवाद. त्यांनी अतिशय कमी कालावधीमध्ये म्हणजे प्राधान्यक्रम लॉक केल्याच्या अतिशय कमी कालावधीमध्ये त्या ठिकाणी आपली यादी जी आहे ती प्रसिद्ध केलेली आहे. त्यानंतर लवकरच विदाऊट इंटरव्ह्यूची तर यादी प्रसिद्ध झाली, नपा, मनपा किंवा झडपी जेवढ्या काही आस्थापना होत्या, खाजगी आस्थापना जे विदाऊट इंटरव्ह्यूला आलेल्या होत्या, त्या सगळ्या आस्थापनाची यादी जी आहे ते पवित्र पोर्टलवर तूर्तास आत्ताच त्या ठिकाणी पब्लिश केलेली आहे. त्यामध्ये निवड झालेल्या सगळ्या उमेदवारांचं त्या ठिकाणी ज्यांचं ज्यांचं निवड झाली त्यांनी त्यांनी आपल्या लॉग इनवर जाऊन आपल्या आस्थापना चेक कराव्यात. त्यानंतर आपला जो काही आनंदोत्सव आहे तो साजरा करावा आणि ज्यांचं त्या ठिकाणी निवड झाली नाही अशा उमेदवारांना नक्कीच विथ इंटरव्ह्यूमध्ये त्या ठिकाणी संधी उपलब्ध होणार आहे. थोड्या मार्कांना ज्यांची निवड राहिली किंवा समान मार्कावर निवड झाली आणि समान मार्क्सवर राहिलेला उमेदवार जर असेल तर अशा उमेदवारांनी काळजी करण्याचं कारण नाही. विथ इंटरव्ह्यूमध्ये आपलं 100% त्या ठिकाणी रिकमेंडेशन होणार आहे, आपण विथ इंटरव्ह्यूमध्ये पात्र होणार आहात. तुर्तास खूप खूप सदिच्छा आणि प्रशासनाचं पण कौतुक मित्रांनो. अल्पशा कालावधीमध्ये या ठिकाणी आपली यादी जी आहे ते पब्लिश केली. यापूर्वीसुद्धा आपण प्राधान्यक्रम जेव्हा क्लोज झाले होते किंवा त्या ठिकाणी आपण प्राधान्यक्रम देणं, चॉईस नंबर देणं बंद केलं होतं, प्रशासनाकडून लॉक करण्यात आलेले होते, तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं की हार्डली 20 तारखेपर्यंत त्या ठिकाणी जी यादी आहे ते पब्लिश केली जाणार आहे आणि आज त्या ठिकाणी 20च तारीख आहे. म्हणजे योगायोग बघा, अतिशय प्रशासनानं उत्तम काम केलं आणि अल्पशा कालावधीमध्ये जी काही आपली टेस्टिंग आहे ते पूर्ण करून याद्या त्या ठिकाणी पब्लिश केल्या. म्हणून शिक्षण आयुक्त, प्रशासनातील अधिकारी, उपसंचालक, प्रशासन अधिकारी शिंदे साहेब असो किंवा चिमणे साहेब असो, सिंह साहेब असो, या सगळ्यांचं मनापासून Sandeep Kamble official चॅनलकडून आभार, धन्यवाद देतो आहे आणि निवड झालेल्या सगळ्या उमेदवारांचं या ठिकाणी कौतुक करतो. खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन.